नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये मी अश्विनी शिंदे तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण गौरी गणपती स्पेशल मैद्याचे नानकट कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर आता आपण नानकट बनवण्यासाठी येथे एक वाटी मैदा घेतलेला आहे बघा. त्यानंतर अर्धा वाटी आपण डालडा घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी घरचं साजूक तूप घेतलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, असेल तर घ्यायचं, नाहीतर काही हरकत नाही. अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि एक छोटा चमचा आपण रवा घेतलेला आहे. रवा पण ऑप्शनल आहे, असेल तर टाकायचा, नाहीतर काही हरकत नाही. आणि त्यानंतर आपल्या नानकट सजाव सजावटीसाठी आपण इथे काजू आणि बदाम किसून घेतलेले आहेत. त्यानंतर एक मोठा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे बघा. आणि त्यानंतर चार ते पाच इलायची आपण बारीक कुटून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण नानकट बनवण्यासाठी पीठ मळून घेऊयात. तर पहिल्यांदा अगोदर आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे व्यवस्थित. पीठ मळण्यासाठी मी मोठे ताट घेतलेलं आहे आणि आपण जे गव्हाचं पीठ चाळून घेतो त्याची चाळणी घेतलेली आहे, कारण ही चाळणी थोडीशी लहान असते, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असं चाळलं जातं पीठ. अगोदर आपण मैदा चाळून घेऊयात. त्यानंतर आपल्याला बेसन पण चाळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, आपल्याला पीठ मळताना गुठळ्या बनत नाहीत बघा, व्यवस्थित असं आपल्याला पिठाचा गोळा बनवता येतो. त्यासाठी सर्व व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे आणि ही साखर आपण बाजारातून आणलेली नाही पिठी साखर, तर आपण घरी वाटून घेतलेली आहे बघा. तर एक वाटी मैदा घेतला होता, त्यामुळे आपल्याला एक वाटीच पिठी साखर घ्यायची आहे आणि ते पण आपल्याला चाळून घ्यायचे आहे. म्हणजे याच्यामध्ये थोडीशी मोठी साखर राहिली असेल तर ते चाळणीमध्ये वरती राहते, त्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे बघा.
तर आता आपलं सर्व व्यवस्थित असं चाळून झालेलं आहे. तर आता हे आपल्याला हाताने एकत्रित करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमचा रवा घालायचा आहे. मी रवा अगोदरच चाळून घेतलेला होता, त्यामुळे आता ह्याच्यामध्ये चाळलेला नाही आहे. रवा हा रवा टाकल्यामुळे काय होतं, एकदम आपले नानकेट खुसखुशीत होतात आणि ते खाताना जिभेला ते चिटकत नाहीत. त्यासाठी अगदी थोडासा रवा टाकायचा आहे बघा. आणि आता याच्यामध्ये आपल्याला डालडा आणि तूप घालायचं आहे आणि ते व्यवस्थित असं हाताने चोळून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये डालडा हलकासा गरम करून घातला तरी चालेल. आणि आता आपल्याला याच्यामध्ये बेकिंग पावडर घालायची आहे बघा. साधारणतः एक मोठा चमचा मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. आणि त्यानंतर इलायची पूड. इलायची पूड हे आपल्याला मार्केटमधून आणलेली घ्यायची नाही, आपण ती घरी बनवायची आहे. आणि आता व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं बघा. तर आता आपला छान असा व्यवस्थित गोळा बनवून झालेला आहे. तर आता आपण याला झाकून ठेवूया पाच मिनटं. आणि आपल्याला नानकेट ओव्हनमध्ये करायचं नाही, ते कढईत करणार आहेत आपण. तर ते कसे करायचे ते पण मी तुम्हाला दाखवते आता. तर आता नानकेट बनवण्यासाठी म्हणजे ते बेक करण्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे बघा. आणि त्याच्यामध्ये आता आपण एक वाटी मीठ घालणार आहोत आणि मीठ व्यवस्थित असं सगळीकडे पसरून घ्यायचे. आणि त्यानंतर आपल्या घरात कोणत्याही प्रकारची एखादी जाळी असेल ना, तर ती त्याच्यामध्ये अशी ठेवून घ्यायची आहे.
आणि एक पाच मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, कारण कढई छान अशी गरम झाली की मग आपल्याला त्याच्यामध्ये नानकेट बनवून ठेवायचे आहेत बघा. तर आता आपण कढई अगोदर पाच मिनिटं गरम करून घेऊयात. आपली कढई गरम होत आहे तोपर्यंत आपण नानकेट बनवून घेऊयात. एक पेढ्याच्या आकाराचा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला हाताने व्यवस्थित असं गोल करून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर आपल्याला हे जास्त असं पातळ करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आणि याला आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेऊयात. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही प्लेटमध्ये बटर पेपर पण ठेवू शकता. तर आता आपले नानकेट बनवून झालेले आहेत. तर असे थोडी थोडीशी मध्ये जागा ठेवून आपल्याला नानकेट ठेवायचे आहेत, कारण ते जेव्हा बेक होतात तेव्हा ते असे मोठे फुलले जातात आणि ते एकमेकांना चिटकतात, त्यासाठी थोडीशी जागा ठेवायची आहे बघा. आणि आता आपण याच्यावरती काजू आणि बदाम लावून सजवून घेऊया त्याला. तुमच्याकडे पिस्ता जर असेल तर तुम्ही पिस्ता पण लावू शकता, त्याने पण अगदी छान असं दिसतं. आणि हलकंसं आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे याच्यावरती. तर आता आपले नानकेट बनवून तयार झालेले आहेत आणि आता आपली कढई पण गरम झालेली आहे. तर आता आपण हे कढईमध्ये ठेवून घेऊयात. आणि आता याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. आणि आपल्याला एकदम मंद आचेवर असं आता बेक करून घ्यायचे आहेत, कारण फुल गॅस केला तर ते करपू शकतात, त्यासाठी मंद गॅसवर आपल्याला शिजवायचं आहे ते. तर आता आपले नानकेट छान असे बेक झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित असे झालेले आहेत. तर आता आपल्याला प्लेट काढून खाली ठेवायचे आहे आणि पाच मिनिटं तसंच थंड व्हायला ठेवायचं आहे. नानकेट लगेच काढले तर ते मोडतात, त्यासाठी थोडं थंड झाले की नंतर काढायचे आहेत. तर आता आपण प्लेट खाली काढून घेऊयात. तर आता आपले नानकेट थंड झालेले आहेत. तर आता आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊया त्याला. आपण त्याच्यामध्ये डालडा ते घातलेलं असतं, त्यामुळे ते लगेच निघतात, जास्त काय असं चिटकून राहत नाही ते खाली.
अशाच प्रकारे आपण आता सर्व नानकेट बनवून घेऊयात. तर मी तुम्हाला एक दाखवते बघा, दोन्ही साईडने किती व्यवस्थित असं भाजलेले आहेत बघा. आपल्याला जास्त करपून पण नाही द्यायचे आणि जास्त असं कच्चे पण नाही ठेवायचे. एक पाच ते दहा मिनिटं आपल्याला बेक करायचे आहेत बघा. अशा प्रकारे आपण बाकीचे पण नानकेट बनवून घेऊयात. अशा प्रकारे आपले मैद्याचे नानकेट बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. तर तुम्ही पण या गौरी गणपती सणाला नक्की करून पहा आणि तुम्हाला नानकेटचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपला चॅनेल aajkayspecialला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.